नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मखानाची खीर ही रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही हा video शेवटपर्यंत नक्की बघा. ही खीर खूपच टेस्टी लागते आणि ही उपवासाला सुद्धा चालते. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की हा video बघा. तर मग चला वळूया आपण आपली रेसिपीकडे. तर बघा, मखानांची खीर बनवण्यासाठी मी आधी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी दोन कप असे मखाने घेतलेले आहेत आणि ते त्या तुपात एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. पण गॅसची आच थोडी मध्यम ठेवायची, फुल ठेवायची नाही. आणि बघा, मखाने भाजत असतानाच आपण त्यासोबत जे ड्रायफ्रूट अवेलेबल असले ते त्यासोबतच भाजायचे. मी काजू, बदाम आणि पिस्ता हे त्यासोबतच भाजून घेत आहे. बघा, आपले मखाने एकदम खरपूस असे भाजले गेलेले आहेत. आता मी याला एक प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघा, आता आपले मखाने थंडे होत आहे, तोपर्यंत मी त्याच कढईमध्ये तीन कप असं दूध घेत आहे. हे फुल फॅट दूध आहे, जे करून आपली खीर लवकर अशी घट्ट होईल. तर बघा, आता आपले मखाने पूर्णपणे गार झालेले आहेत. त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत आणि जे ड्रायफ्रूट आपण त्यांच्यासोबत भाजले होते ते सुद्धा घ्यायचे आणि त्याला दरदर असं मिक्सरमध्ये करून घ्यायचं. तर बघा, याप्रमाणे थोडंसं दरदर पावडर ठेवायचं, एकदम बारीक पावडर करायचं नाही. तर बघा, आता आपण हे दूध आपलं थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे पावडर घालायचं. आणि बघा, थोडेसे मखाने मी मिक्सरमध्ये ग्राइंड केले नव्हते, त्यासुद्धा याच्यात घातलेले आहेत. पण हे ऑप्शनल आहे, तुम्ही सर्व मखाने मिक्सरमध्ये ग्राइंड करून टाकू शकता. पण ह्याप्रमाणे वरती दिसले तर ते दिसायला पण छान लागतात आणि खीर पिताना जर आपल्या तोंडात आले तर ते थोडे क्रंची लागतात, त्यासाठी. त्यानंतर मी त्याच्यात पाच चम्मच अशी साखर घालत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीने घाला, थोडी तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडी जास्ती घातली तरी चालेल आणि थोडी कमी घातली तरी चालते. तर बघा, आता आपली खीर एकदम घट्ट अशी झालेली आहे आणि ही थंड झाली की अजून थोडी घट्ट होईल. आता सगळ्यात शेवटी आपण तिच्यामध्ये इलायचीचं पावडर घालत आहोत आणि यात तुम्ही ह्या टायमाला केसर म दूधमध्ये घालून ती सुद्धा घा टाकू शकतात, जे करून आपली खीरला छान रंग येतो. पण ती आता माझ्याजवळ नाही, त्यासाठी मी स्किप केलेली आहे. तर आता आपण याला एक सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेणार आहोत. तर मग बघा, तयार आहे आपली मखानाची खीर. तर तुम्हाला हा video कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.